नमस्कार आपण सर्वांचे खूप खूप स्वागत आहे आज घेऊन आली आहे आपल्यासाठी एक छोटासा उपाय मुक्तीसाठीचा सा जो उपाय आजचा दिवसही तसा विशेष आहे आज आहे श्रावण महिन्यातली अमावस्या तर आजच्या दिवशी काय उपाय करायचा आहे तो उपाय एकदम छोटासा आणि सोपा उपाय आहे की आपल्या घरामध्ये एक ताक घ्या त्याच्यामध्ये एक दीड वाटी गव्हाचे पीठ दीड वाटी हरभऱ्याची डाळ दीड वाटी तांदूळ दीड वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी भर गुळ घ्या हे सर्व आपल्या घरातील देवापुढे ठेवा देवाला प्रार्थना करा हे भगवंता माझे जे मित्र आहेत त्या पित्रांपर्यंत हा शिरदा तू पोहोच देवापुढे ते ताट तसेच राहू थोडा वेळानंतर हा सर्व शिदा वेगवेगळा बांधून घ्या आणि कोणत्याही शंकराच्या मंदिरात नेऊन तुम्ही हा शिदा ठेवून द्या हा उपाय आजच फक्त आजच्याच अमावस्या दिवशी नाही करायचा आहे तर हा उपाय तुम्ही दर महिन्याला देखील करू शकता त्यामुळे होते काय की आपले जे पित्र आहेत त्या पित्रांना आपल्याकडून भोजन आपण त्यांना अर्पण करतो तर असा हा छोटासा उपाय तुम्ही नक्की करून पहा तुम्हाला काय रिझल्ट येतो तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की करा धन्यवाद